राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना एकोणीसशे पंच्याण्णव सालचं प्रकरण चांगलंच अंगलट आलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका सुद्धा दाखल केली होती. या प्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दरम्यान माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की आमचं उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला दुसरं घर नाहीये, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली होती. त्या सदनिका त्यांना शासनाच्या माध्यमातून मिळालेल्या होत्या. मात्र त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी या संदर्भात तक्रार केलेली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं आणि आज या प्रकरणाचा निकाल लागला आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू या दोघांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात नेमके कोण आहे माणिकराव कोकाटे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात छोट्या खेड्यामध्ये सोमाठाणे येथे सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी जन्मलेल्या कोणताही राजकीय वारसा नसलेले ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांनी राजकारणामध्ये येण्यापूर्वी कायद्याची पदवी घेतली होती. त्यांनी राजकारणाची सुरुवात विद्यार्थी संघटना एन एस यू आय संघटनेमध्ये प्रवेश करून घेतली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून राजकीय प्रवास सुरू केला. माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि जिंकली. दोन हजार चार मध्ये त्यांनी ही जागा कायम ठेवली होती. नंतर नारायण राणे यांच्यासोबत दोन हजार नऊ मध्ये ते काँग्रेसमध्ये पुन्हा परतले. दोन हजार नऊ साली सिन्नर विधानसभेतून ते तिसऱ्यांदा निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजितदादा यांच्या गटामध्ये गेले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस हजारांच्या मताधिक्याने ते पाचव्यांदा आमदार झाले आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारसभेत मंत्रिमंडळात कोकाटेंना महत्त्वाची जबाबदारी देण्यात येईल असं आश्वासन सिन्नरकरांना दिलं होतं. अजित पवार यांनी सिन्नरकरांना दिलेला शब्द पाळत माणिकराव कोकाटे यांच्यावर राज्याच्या कृषी खात्याची जबाबदारी सोपवली. माणिकराव कोकाटेंचा राजकीय प्रवास संघर्षमय राहिलेला आहे. यंदा पहिल्यांदाच त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. प्रतिनिधीला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा झाल्यास त्यांचे सभागृहाचे सदस्यत्व रद्द होते. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते. त्यामुळेच माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देत माणिकराव कोकाटे म्हणाले आहेत की ही राजकीय केस होती.
गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून ही केस रजिस्टर झाली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब जे राज्यमंत्री होते आणि माझा आणि त्यांचा राजकीय वैर होता. त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावर केस दाखल केली होती. त्याचा निकाल तीस वर्षांनंतर आज लागला. न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र चाळीस पानांचं आहे, ते मी अजून वाचलेलंच नाही. मी कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे. राजकीयदृष्ट्या देशात अशा प्रकारचे अनेक निकाल लागले आहेत. मी हायकोर्टामध्ये जाणार आहे. असा निकाल सुनावण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. तसंच आम्हाला देखील एक नागरिक म्हणून न्याय मागण्याचा अधिकार आहे, असं त्यांनी म्हटलंय. न्यायालयाने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. अपिलामध्ये स्थगिती न मिळाल्यास त्यांची आमदारकी व पर्यायाने मंत्रीपद सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त होती आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांच्याकडून जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा कनिष्ठ न्यायालयात जामिनासाठी अर्ज करण्यात आला असून या अर्जावर सुनावणी सुरू आहे. थोड्याच वेळात जामिनाबाबत निर्णय होणार आहे. न्यायालय निर्णय काय देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.